आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय संरक्षण दलानं आज सकाळी पाकिस्तानच्या हवाई संरक्षण प्रणालीवर हल्ला केला. यात लाहोर इथली संरक्षण प्रणाली नष्ट झाल्याचं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. भारत पाकिस्तानला जशास तसं उत्तर देत आहे, असं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. पाकिस्ताननं भारतातल्या श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, जलंधर, लुधियाना, भटिंडा, चंडीगड, भुज या भागात काल रात्री क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले केले. हे हल्ले भारताच्या हवाई दलानं परतवून लावले. पाकिस्ताननं नियंत्रण रेषेवर पूंछ, बारामुल्ला, कुपवाडा या भागात हल्ले वाढवले आहेत. पाकिस्तानी गोळीबारात 3 महिला आणि 5 बालकांसह 16 जणांचा मृत्यू झाल्याचं संरक्षण मंत्रालयानं कळवलं आहे. पाकिस्तानी हल्ल्यांना भारत चोख प्रत्युत्तर देत आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आज देशातले सर्व OTT platforms, media streaming platforms यासारख्या अधिकृत सूचना जारी केल्या आहेत. राष्ट्रीय सुरक्षा जपण्याच्या दृष्टीनं या प्लॅटफॉर्म्सवर कोणत्याही प्रकारची पाकिस्तानी आशयी सामुग्री प्रसारित केली जाऊ नये, असं प्रसारण तात्काळ बंद करावं, असे निर्देश दिले आहेत. यात वेबसिरीज, चित्रपट, गाणी, पॉडकास्ट यांचा समावेश आहे. केंद्रीय आयुष, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्लीत आढावा बैठक पार पडली. यात येत्या 21 जून 2025 रोजी जगभरात साजरा होणाऱ्या आगामी आंतरराष्ट्रीय योग दिन 2025साठी सुरू असलेल्या तयारीचे मूल्यमापन करण्यात आले. या वर्षीचा योग उत्सव खऱ्या अर्थाने असामान्य आणि जागतिक पातळीवर प्रभावी बनवण्याच्या उद्देशाने एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग ही भावना प्रतिबिंबित झाली पाहिजे, असा सरकारच्या संकल्पनेचा पुनरुच्चार बैठकीदरम्यान मंत्र्यांनी केला. अमरावती येथे उभारण्यात येणाऱ्या PM मित्रा टेक्स्टाईल पार्कमध्ये उद्योगांना चांगल्या सेवा आणि उद्योगासाठी लवचिक धोरण राबविणार असल्याची माहिती उद्योग मंत्री उदय सामंत यांनी दिली. या प्रकल्पामधून 10 ते 20 हजार रोजगार निर्मिती होत असल्याची माहिती आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची कर्मभूमी असलेल्या गुरुकुंज मोझरी इथं चौथे पुस्तकाचे गाव निर्माण करण्यात येणार आहे. या ठिकाणी उत्कृष्ट आणि दुर्मिळ पुस्तके उपलब्ध राहणार आहे. त्यासोबतच येत्या सत्रापासून मराठी भाषा विद्यापीठात अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार असल्याचं उद्योग मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. हवामान. राज्याच्या विविध भागात गेल्या 2 दिवसांपासून तुरळक ठिकाणी पाऊस पडला असून आजही काही भागात पर्जन्यवृष्टी झाली. या अवकाळी पावसाने आंबा पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकरी चिंतेत आहे. कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडला, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.